नमस्कार, Basic To Advance Kitchen आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला उपयोगी ठरेल. चला तर टिप्सला सुरुवात करूया. टीप नंबर 1, गवती चहा, आलं, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी यांचा एकत्र काढा करून प्यायल्यास सर्दी खोकल्यापासून सुटका होते आणि शरीराची रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. टीप नंबर 2, 15 ते 20 तुळशीची पाने 1.5 कप पाण्यात उकळून 10 मिनिटांनी हे मिश्रण गाळून त्यात चमचाभर लिंबाचा रस मिसळा. लिंबाच्या रसात क जीवनसत्व असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. टीप नंबर 3, 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, थोडेसे जिरे आणि गूळ पाण्यात एकत्र करून हे मिश्रण एकजीव झाल्यावर थंड करावं आणि त्यानंतर प्यावं. यामुळे कफाचा खोकला कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 4, सुपारीची पाने कुटून रस काढून घ्या. त्यामध्ये 1 चमचा मध घालून रोज 2 वेळा जेवल्यानंतर अर्ध्या तासाने घ्या. यामुळे कफाचा खोकला बरा होतो. टीप नंबर 5, 4 कप पाण्यात 1 छोटा चमचा हळद घालून उकळा आणि 10 मिनिटांनी तो गाळून त्यात थोडेसे मध आणि लिंबू पिळून प्या. उकळताना तुळशीची पाने घालू शकता आणि हळदीचा काढा सर्दी घसादुखीवर परिणामकारक आहे, याचा नक्कीच फायदा होईल. टीप नंबर 6, आलं बारीक कापून त्याचा रस काढा. त्यात काळी मिरी दाण्यांची भाजून केलेली पूड, थोडेसे मध आणि चिमूटभर हळद घाला. हे मिश्रण एकत्र करून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या अधूनमधून चघळा. यामुळे सर्दी खोकल्याला आराम मिळतो. टीप नंबर 7, ग्लासभर पाण्यात 2 ते 3 कडुलिंबाची पाने टाकून उकळा. हे मिश्रण थंड झाल्यावर त्यात चमचाभर मध घालून गुळण्या करा. यामुळे घसा दुखत असल्यास आराम मिळतो. टीप नंबर 8, सर्दी खोकल्यापासून जर आराम हवा असेल तर दररोज पाण्याची वाफ घेणे आवश्यक आहे. यामुळे नक्कीच आपल्याला फरक दिसेल. टीप नंबर 9, जर काढा करायला वेळ नसेल तर सीतोपलादी चूर्णामध्ये थोडेसे मध मिसळून चाटण तयार करून त्याचे सेवन करावे. यामुळे खोकला, घशाची खवखव यापासून नक्कीच आराम मिळेल. सीतोपलादी चूर्ण हे इझिली कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला मिळून जाईल. टीप नंबर 10, छातीत कफ साठला असेल तर तो सुटण्यासाठी अर्धा चमचा ज्येष्ठमधाचे चूर्ण तूप आणि मधातून दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावं. यामुळे छातीत जो कफ साठला आहे तो निघून जाण्यास मदत होईल. आता एक ॲडिशनल टिप म्हणजे सर्दी खोकल्याची जर लक्षणे दिसत असल्यास गरम पाण्याचे सेवन नक्की करावे. ही टीप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयुक्त ठरेल.